हा जो डॉक्युमेंट आहे एकोणावीसशे पासनं फसलीनुसार जो हैदराबाद निजामांनी दिलेला आहे त्या डॉक्युमेंटची आम्ही पडताळणी करतोय. आणि जे मुख्य जे मंदिर आहे इतर अधिकारात येते एकोणावीसशे नऊ पर्यंत ते अधिकारात होतं, मालकी हक्कात होतं. त्याचा बराचसा जो भाग आहे तो एकरांमध्ये आम्ही त्याचं जे सर्चिंग चाललंय पेपराचं पेपर आणि मग ते झाल्यानंतर तो सगळ्या समोर आणणार आहे.
पण अलीकडच्या या थोड्या काळात काय झालं, काही लोकांनी या परिसरात अतिक्रमण सुरू केलं.
कोण म्हणतं ह्या परिसर माझा आहे, तो म्हणतो माझा आहे, हा माझा आहे, आणि देवाला एक गुंठा जागा सुद्धा नाही आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील खंडा गावातील नागरिक आपल्याला या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी आज अ, निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. अ, उपविभागीय कार्यालयामध्ये अ, या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. महत्त्वाच्या मागण्या या ठिकाणी आहे. खंडा गावामध्ये काशी विश्वेश्वर मंदिर आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अतिक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि हे अतिक्रमण काढण्यात यावं अ, अशी मागणी खरं तर या नागरिकांनी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे ते नागरिक जमलेले आहे. अ, निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. त्यांच्या नेमके काय काय मागण्या आहेत अ, आपण हे पाहणार आहोत आणि सोबतच मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर या ठिकाणी उपोषण आणि आंदोलन देखील सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन करूया असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. दादा, आज खरं तर निवेदन दिलेलं आहे, नेमके काय मागण्या होत्या?
मंदिर परिसरात अतिक्रमण करून होणारा उत्सव आणि मंदिराचे जे परिसर आहे तो जाण्याचा रस्ता आणि एक जे बंद केलंय ते लोकांसाठी परत चालू व्हावं आणि मंदिराची स्थिती पूर्ववत व्हावी या गोष्टीसाठी आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. पण देवळाच्या परिसरात आहे ना, कमान, दगडी स्टेज, भक्तनिवास, जलकुंभ, कुटी, मंदिर, मंदिराचा सभामंडप समोर असा मोठा परिसर आहे मंदिराचा. आणि या ठिकाणी दरवर्षी शिवरात्रीला मोठा उत्सव भरत असतो. आमच्या गावातला सगळ्यात मोठं श्रद्धास्थान आहे आणि तिथे मोठा उत्सव दरवर्षी भरत असतो. पण अलीकडच्या या थोड्या काळात काय झालं, काही लोकांनी या परिसरात अतिक्रमण सुरू केले. तर मंदिराचा मूळ दस्तऐवज जो असा कोणाकडे नव्हता, याचं ट्रस्टचं काम चाललंय अजून, ट्रस्ट पूर्ण नाही त्याचं. तर मंदिर मंदिराचा जो मूळ दस्तऐवज कोणाकडे नव्हता तो असा, तर त्या दस्तऐवजाची पाहणी करून आता तो समोर आलाय. आणि जे लोक आता अतिक्रमण करून मंदिराच्या परिसरात हे करत आहे त्यांच्याविषयी तक्रार करायला, ते काम बंद करायला आणि मंदिराचा जो ठिकाण आहे, जे लोकांचं श्रद्धास्थान आहे ते पूर्ववत व्हावं अशा अपेक्षेने आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे आलेलो आहोत.
ठीक आहे, काही मागण्या आपण या ठिकाणी केलेल्या आहेत, मात्र मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपण आंदोलनाचा देखील इशारा दिलेला आहे. आंदोलनाचं स्वरूप कसं असणार?
आंदोलन आम्ही लोकशाही मार्गाने अमरण उपोषणाला बसू असं आमचं गाव ग्रामस्थ सगळे जेवढे भक्तवर्ग आहे, ज्यांचा मंदिर अस्मितेचा प्रश्न आहे, अशी सगळी लोक या ठिकाणी उपोषणाला बसतात.
दादा, या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, आपण सोबत काही पुरावे देखील घेऊन आलेले आहेत. नेमके या पुराव्यामध्ये काय काय आहेत, काय सांगू शकता?
हा पुरावा पुरावा जो घेऊन आलेला आहे, हा जो डॉक्युमेंट आहे एकोणावीसशे पासनं फसलीनुसार जो हैदराबाद निजामांनी दिलेला आहे त्या डॉक्युमेंटची आम्ही पडताळणी करतोय. आणि जे मुख्य जे मंदिर आहे इतर अधिकारात येते एकोणावीसशे नऊ पर्यंत ते अधिकारात होतं, मालकी हक्कात होतं. त्याचा बराचसा बराचसा जो भाग आहे तो एकरांमध्ये आम्ही त्याचं जे सर्चिंग चाललं आहे पेपराचं पेपर आणि मग ते झाल्यानंतर तो सगळ्या समोर आणणार आहे. आणि तो काही मोडी भाषेत आहे, काही अरबी भाषेत आहे. आणि जो निजामांनी जे देणग्या पावत्या दिलेल्या आहेत, ज्या हैदराबाद किंवा पुणे ज्याच्या नोंदी चेक करतोय आम्ही, त्या नोंदी मिळवल्यावर आम्ही तुमच्या समोर ठेवणार आहे. फक्त आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे का इतर अधिकारातून ते एकदा अधिकारात घ्या, मूळ मालकीमध्ये घ्या. बाकी सा सातबारा कसा झाला काय झाला त्याच्याशी हे नाही, कारण की जे लोक आलेले सातबाऱ्यात ते साठ पासष्ट सत्तर नंतर आहे. आमचा त्यांचा मुळात वादच नाही. आमचा जो वाद आहे एकोणावीसशे नऊपर्यंत जे काही कागदपत्र आम्हाला मिळाले त्या डॉक्युमेंटनुसार आम्ही मूळ मालकी मंदिराची आणि ती किती एकराची तो कागदच सांगणार आहे आम्हाला. बस एवढंच आमचं शासनाकडे मागणी.
बरं, आपण देखील याच्यामध्ये सांगितलेलं आहे की अतिक्रमण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. नेमकं अतिक्रमण नेमकं काय होत आहेत? लोकांनी घर बांधले की किंवा काय झालं?
बऱ्याचशापैकी जे बांधकाम चाललंय, जे कोणी बांधकाम पण करतंय, कोण म्हणतं ह्या परिसर माझा आहे, तो म्हणतो माझा आहे, हा माझा आहे, आणि देवाला एक गुंठा जागा सुद्धा नाही आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
अ, दादा, नेमकी काय आपली भूमिका आहे आणि अ, आगामी काळामध्ये काय निर्णय असणार आहे?
इथं आम्ही सर्व आंदोलनाच्याच दिशेने जाणार आहोत लोकशाही मार्गाने. दुसरी गोष्ट, मंदिर मंदिराचा जो तीन एकर परिसर आहे तो मंदिराच्या ताब्यात राहावा याच्याकरता शासनाने आम्हाला मदत करावी, आमचं एवढंच म्हणणं आहे.
अ, दादा, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण जर या ठिकाणी बघितला तर हा सगळं जे प्रकरण आहे म्हणजे ऐतिहासिक काळापासून हे जे आहे ते मंदिर या ठिकाणी आहेत, लोकांचं श्रद्धास्थान आहे. मात्र दुसरं ग्रामपंचायतीची देखील भूमिका फार महत्त्वाची आहे. खंडा ग्रामपंचायतीचं नेमकं काय म्हणणं यावर?
खंडाळा ग्रामपंचायतचं म्हणणं काहीच नाही का इसवी सन बाराशे शतकापूर्वीचं हे मंदिर आहे आणि आतापर्यंत आमचे आजोबा पंजोबापर्यंत सांगतात की इथं वार्षिक कार्यक्रम होत असतो आणि आता दोन वर्षापूर्वी पूर्वीपासनं या कार्यक्रमाला मनाई आणतात काही लोक. त्याच्यावर जे अतिक्रमण झालेलं आहे ते प्रशासनानं बघून मंदिराचं त्वरात अं, मंदिरापर्यंत जी मंदिराची जागा आहे ती मंदिरासाठी मोकळी करून देण्यात यावी.
ग्रामपंचायतने रीतसर लिहिलंय की हे जे अतिक्रमणवाले आहेत यांनी आमच्याकडे कुठली परवानगी मागितली, त्यांच्याकडे कुठला दस्तावेज पण नाही, त्यांनी डायरेक्ट त्यांच्या त्यांच्या पद्धतीने अतिक्रमण करताय असं ग्रामपंचायतचं म्हणणं आहे, असं पत्र आम्ही जोडलंय.
अ, नक्कीच लवकरात लवकर हे अतिक्रमण या ठिकाणी काढण्यात यावं, जी जागा ऐतिहासिक जागा आहे ती मंदिरासाठी पूर्ण देण्यात यावी अशी मागणी देखील या ग्रामस्थांनी केलेली आहे. अन्यथा ही मागणी आमची पूर्ण नाही झाली तर संपूर्ण ग्रामस्थ एकत्रित येऊन आम्ही आंदोलन आणि उपोषण करू असा कडक इशारा देखील खंडा येथील ग्रामस्थांनी दिलेला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये शासन कशा पद्धतीनं या प- प्रकरणाकडे लक्ष देतं हे पाहणं फार गरजेचं असणार आहे.
सरपंच sarpanch आले.
Nirghosh Tribhuvan, N R T news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.